शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आज आपण आहोत आमच्या खरड बागे, खरड छाटणी झालेल्या बागेमध्ये. तर यामध्ये आता जी परिस्थिती मागं दिसत आहे तुम्हाला, त्यानुसार या बागेमध्ये आता आपल्याला तर विरळणी म्हणजे हे काही एका जागेवरती पाच पाच सहा सहा फांद्या दिसत आहेत ह्या अशा. तर ह्या आपल्याला कमी करायच्या आहेत, यामध्ये हे अशा पुसून घ्यायच्या आहे हे असं. त्याचबरोबर या ठिकाणी असं सुट्टे सुट्टे ब्रँचेस आहेत, या पद्धतीने राहिले पाहिजे. एकावरती चार किंवा पाच असे सूट राहिले पाहिजेत, नाहीतर मग गर्दी होती जास्ती बागेमध्ये. असे सुटसुटीतपणा हा बागेमध्ये पाहिजे. ह्या अशा पद्धतीने आपली आता सध्याची ही बाग आहे. याचं रिनोव्हेशन केलेलं आहे आपण पूर्णतः खरड छाटणी करून आपण परत देखील ही बाग आपली अशा पद्धतीने आगारीचा चालू आहे. आता आपल्याला स्टॉपिंग करायची आहे याची, किंवा टिपिंग म्हणा किंवा विरळणी, तिन्ही कामं करून घ्यायचे आहेत आपल्याला एवढ्या दोन चार दिवसामध्ये. तर रिझल्ट अतिशय छान येतं खरड छाटणीचे. कोणाला करायचे असल्यास शंभर टक्के करू शकता.